नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो मित्रांनो आज एक नवीन आणि अनोखीच कथा तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. झालं असं, आमच्या गावातली सपना एकदा तिच्या नातेवाईकांकडे शहरामध्ये गेली होती. दिसायला एवढी काही देखणी तर नव्हतीच, मात्र नेहमीच तिला गावाकडून शहराकडे जायचं होतं, तिथे राहायचं होतं. कारण की शहरामधील आमच्या गावातल्या कोणी नातेवाईक आलं तर तिला खूपच भारी वाटायचं. त्या दिसायला देखण्या आणि सुंदर असल्या की हिला पण वाटायचं त्यांच्यासारखं व्हावं, आपण पण त्यांच्यासारखे कपडे वगैरे घालावे, त्यांच्यासारखं सगळं शहरात फिरावं. आणि त्याच्यातच नवीन कोण शहराकडलं दिसलं की त्याचं तिचं मन व्हायचं की तिथेच थांबावं. एकदा तिला अशी संधी भेटली की गावाकडून शहराकडे जायची, कारण की तिच्या नात्यातल्या जवळचं लग्न होतं शहरामध्ये. त्यावेळेस ती गेली आणि त्या सपनाने मग कसला आनंद घेतला आणि पुढे काय काय केलं तिच्यात एका भावनेने तीच कथा आज तिने मला सांगितलेली. तर चला ही कथा तिच्याच तोंडातून मी तिला तुम्हाला सांगते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्ना आणि मी दिसायला एवढी काही देखणी नव्हते, मात्र स्वतःला व्यवस्थित मी नेहमीच ठेवत असायचे. तसं बऱ्याच वर्ष माझी खूप इच्छा होती की आपलं पण शहरात कोणी असायला पाहिजे आणि आपल्याला पण सुट्टीला परत तिकडे भेटली पाहिजे. तसंच झालं ना, माझ्या एका जवळच्या नात्यातल्या व्यक्तीचं लग्न शहरामध्ये होतं. त्यामुळे मी खूप आनंदी झाले. घरातील सगळे जाणार होते आणि म्हणून सगळ्यांनीच कपडे वगैरे घेतले होते. मात्र मी पण हट्ट केला, मला पण यायचंच आहे. तसं माझं लग्न होऊन खूपच दिवस वर्ष झालं होतं, मात्र तसं काही मी नांदायला पण नव्हते आणि मी माहेरी असल्यामुळे कोणी मला आता नाही पण म्हणणार नव्हतं. म्हणून आम्ही घरातले काही लोक सगळे मिळून तिकडे जायचं असं ठरवलं होतं. ऐन टायमिंगला काहींनी अगदी नकार दिला आणि तिकडे जर जायचं म्हटलं तर दिवस जाईल, रात्र जाईल, घरी पण नडतंय. त्यावेळेस मात्र काही काही लोक नाही म्हटले. आमच्याच गावातला असलेला एक जण, त्याचं नाव होतं विजय, तो पण जाणार होता, कारण की त्याच्या पण तो मित्रच लागत होता. घरातले काही मोजके लोक आणि मी असं विजयच्या त्या चारचाकी गाडीमध्ये आम्ही जायचं ठरवलं होतं. तसं त्याचं भाडं पण काय असेल ते द्यायचं असं ठरलं. त्याच्या बाजूच्या सीटवरती मी बसणार हे मी आधीच त्याला सांगितलं होतं. त्याने माझी जागा धरली होती. खूपच मस्त वातावरण होतं. काहींना तर प्रवास सहन करत होत नव्हता. तरी पण काही लोक आलते, त्यांना नंतर खूपच पश्चाताप झाला. मग काय, असंच जात असताना त्याच्यातच एक झालं असं की माझं घाई गडबडीत पैसे घरीच विसरले आणि माझा मूडच खराब झाला. कारण की तिथे गेल्यावर खूप सारी मला खरेदी करायची होती आणि चांगले चांगले ड्रेस पण घ्यायचे होते. मात्र मी नाराज आहे हे पाहून तो ड्रायव्हर म्हणजे विजय म्हटला, अगं काय झालं, का बोलू नाही, मगाशीपर्यंत तर खूप बोलत होती. त्यावेळेस मी म्हटलं, अरे काय सांगू, माझे पैसेच घरी राहिले आता, त्यामुळे मला खूपच टेन्शन आलं आहे. त्यावेळेस मात्र तो मला म्हटला की नको काळजी करू, माझ्याकडचे देतो, तू मला नंतर दे. त्यावेळेस मी म्हटलं, हो का, नंतर आल्यावर तुला नक्की देईन. त्यावेळेस मी त्याला thank you म्हटलं. मग आम्ही बोलू लागलो. घ घरातले इतर पण बोलत होते. तिथून पुढे रात्रीचा प्रवास होता. सगळे अगदी आरामात प्रवासाने थकून गाडीमध्येच अगदी झोपले असताना मी आणि तो ड्रायव्हर विजय जागा होतो. त्यावेळेस मग आम्ही एकमेकाला बोलू लागलो. तो नुसता पाहायचा आणि काही बोलायचं नाही, मला काही समजायचं नाही. त्यावेळेस तो म्हटला, काय गं सपना, मग काय झालं, एकटीच अशी राहते गावामध्ये, तू दिसतेस मात्र जास्त काही बोलत नाही. त्यावेळेस ती असं म्हणताच ती म्हटली की तू पण माझ्याकडे कुठे लक्ष देतोय, मी एकदा दोनदा तर तुला पाहिलं आणि हसले पण, मात्र तू तसाच बघून गेला त्यावेळेस आणि मला तू विचारलं पण नाही का हसली वगैरे. त्यावेळेस मग हळूच आवाजात तो म्हटला की अगं तसं नाही, मात्र तुझ्या घरातले सगळ्यांचा स्वभाव मला माहीत आहे, किती रागीट आहे, त्यामुळे माझी हिंमत नाही झाली. त्यावेळेस मग ती त्याला म्हटली, हो रे ते तर आहेच, मात्र तुझा माझ्याकडे नंबर पण नाही, नंबर दे ना. नंबर घेतला आणि मग काय नजरे नजरच होऊ लागली. जास्त काही त्या गाडीमध्ये बोलू शकत नव्हतो. त्यावेळेस मग तिथे शेवटी पहाटे आम्ही तिथे पोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि सगळ्यांची घाई गडबड होती. त्यावेळेस शहरामध्ये आल्यानंतर विजयसोबत पहिल्यांदा सपना अशी फिरायला गेले, तिला खूप आनंद भेटला. त्यावेळेस तिने सगळी त्याच्याच पैशातून खरेदी केली. तो म्हटला, तुला पाहिजे ते घे, आज पण मला पण मिळालं पाहिजे. त्यावेळेस ती म्हटली, हो तुझे पैसे माघारी देईन. त्यावेळेस तो म्हटला, अगं पैसे जाऊ दे, मला फक्त तू हवी आहेस आता, कारण की आता बघ ना इतक्या लांब आपण आलो, आता इथे कोणी पाहणारं पण नाही आणि काहीच नाही, असं वाटतंय फक्त तुला मिठीत घ्यावं आणि चालू हो. त्यावेळेस मात्र लाजेने लाले लाल झाले. त्यावेळेस मग म्हटली की हो ऐक ना विजय, आपण आता तिथे चाललो आहे, पण सगळे अनोळखी लोक आहेत शहरातले, आपल्याला कुठे वेळ घालवायचा, इथेच थांबूया. तो म्हटला, चल ना तिथे हॉटेल दिसते तिथे जाऊया. बाई गं, मी तर लाजले आणि पहिल्यांदा त्याच्यासोबत हॉटेलला. घरातल्यांनी विचारल्यावर काय सांगायचं असं तो म्हटला. तर मी म्हटलं त्यांना सांगितलं मी थोडीशी खरेदी करायला बाहेर चालले. मग काय, तो लगेच तयार झाला. आपल्याकडे दोन तीन तास आहेत चांगले, दुपारी लग्न आहे. आता सकाळचे सहा वाजले होते. मात्र घरचे वगैरे फ्रेश होस तोपर्यंत त्याने मला हॉटेलमध्ये नेलं आणि तिथेच प्रेम करूया असं तो मला म्हटला. मी मात्र वेडपिशी झाले. पहिल्यांदाच असा काहीतरी अनुभव आज मला मिळणार होता. मी असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं की शहरामध्ये आल्यावर असं काहीसं होईल. मग काय, त्याने मला जवळ घेतले. मी म्हटलं, अरे खूप दिवस झालं असं मी काही केलं नाही, जरा हळू. तो म्हटला, तू नको काळजी करू, मी आहे ना, तुला सुख द्यायची सगळी जबाबदारी माझी. पण इथून पुढे तू पण माझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर आता तू माझला नुसतं हे करून देशील, नंतर मला वेड लागायचं, कारण की तू मला पहिल्यापासूनच खूप आवडायची. त्यावेळेस मी म्हटलं, हो रे, मी आता फक्त तुझीच आहे आणि तुझीच राहणार आहे. त्यावेळेस मग काय, पहिल्यांदाच मी असं शहरामध्ये आले होते. हॉटेल रूम आधी त्यांनी बुक करून घेतली आणि आम्ही गेलो. आम्ही चांगले दोन तीन तासच थांबणार होतो, त्यामुळे आम्हाला कुणी इथे अडवणार पण नव्हतं. खूप दिवसातून माझी ही इच्छा मात्र आज पूर्ण होणार होती हे नक्की होतं. त्याने मला जवळ घेतलं आणि झाला चालू करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. मात्र मी म्हटलं, अरे एवढं काय तू झाला उतावीळ आहे ना. त्यावेळेस तो म्हटला, बर ठीक आहे, तुझ्या मनानुसार. मग काय, मला त्याने एक वेगळ्याच प्रकारे सुख देऊन खूप आनंद दिला आणि मला पण खूप चांगलं वाटलं. आम्ही चांगले दोन तीन तास होतो. मात्र दोन तीन तास त्याने जो सुख दिलं होतं ते मी कधीच विसरण्यासोखी नव्हते. शेवटी आम्ही खूप वेळ तिथेच थांबलो आणि घराकडे शेवटी त्या लग्नाच्या मंडपात आलो होतो. घरचे सगळे मला विचारायला लागले, एवढा वेळ कुठे होती, काय केलं? त्यावेळेस मी म्हटलं, हो का, हे मी आणायला गेलते. मग एवढं काही त्यांनी नाही मनावर घेतलं. मात्र तिथून पुढे गावाकडे जरी आला तर तो मला नक्की भेटायचा आणि ह्या गावाकडच्या स्वप्नाला फक्त त्याने दिवाणी करून सोडली होती. तर कसं वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.